माय वाक्का दका ना माय काय बी घेऊ माय. हा दका ना बरं. अय अय दखा ना माय खरंच ना. लावा बरं फोन लावा बरं. तर बापू बी अजून कसा काय डॉक्टरकडे? हा डॉक्टरनी बी लागू ना बरं. दखा ना अचानक पोऱ्याला असं काय होई राव माय. हा तू बोली बी नाही राही ना, काय करी बी नाही राही ना बिन. हम्म दका हो बिन लवकर बोलावा ना. हा धीर तर ठकू. अय पोरी घाबरू नको कोमल, काय होईल नाही आहे. हा इरा डॉक्टर इरा ना, काय टेन्शन लेलं सुमितला. नाही ना अण्णा दका ना म्हणजे ना खीर आहे ना अचानक धडकन खाली पडी गा. मला काय समजी नाही राहण्याकडे काय वेगीन काय नाही खरं ना. मला म्हणून जित नाही ना अण्णा लवकर बोलावा ना. बरं मी जा स्वतः जा जाणलं डॉक्टर थांब. अरे ये लागणार या डॉक्टर डॉक्टर साहेब यावं लवकर.
बापू गाडी बोलव पटकन, लवकरात लवकर धुळ्याला घेऊन जा.
नाही नाही नाही, मी काय म्हणतो डॉक्टर दादा, अं, म्हणजे नेमकं काय झाली? घाबरासारखं काही नाही ना? हां.
अरे प्रत्येक गोष्ट विचारायलाच पाहिजे का? हा समजत नाही का? तू- तू पहिले फोन लाव ॲम्ब्युलन्सला, बाकी मी नंतर सांगतो. हां तू लाव फोन, जाय वय तिकडं.
ब बरं बरं बरं, मी मी लगेच लावस.
नाही का का हो दादा काय होईल नेमकं सांगा ना हो. हां वे आमले समजायला मार्ग नाही खरंच ना. हो नाही सांगा ना आमले काय होईल.
काहीच झालेलं नाही अण्णा, पण मी काय म्हणतो बाईंना काहीच सांगू नका. हो हां आले म्हणा डॉक्टर सलाईन घ्यायला गेले म्हणा, एवढं सांगा फक्त बरं का. हां आलो मी.
काय हो माय काय काय सांगा म्हणतो डॉक्टरनी? हां मी तर हात लावली आणि चालला का तेवढा मग माय हो काय काय होईल हो बिन म्हणे मला सांगा ना. हां म्हणा म्हणता अजून काय होईल तर नाही ना. हा काय काहीच होईल नाही आहे. हा सलाईन लावायला आले त्या बाई, ते डॉक्टर बी चमन गाणं नाही तारा खरं ना. सलाईन लावायला आले त्या. हो हां हां ते मी काय म्हणता नो को कोमल हां नाही ते एक काम कर ठोकू तू तू उठ वय एक जोला माय ना जाऊ रे आणि काय पत्रले बित्र काय लिहिणार ना दादा ना लिहिले संगे. हां नाही हो म्हणजे काय काय झाले अण्णाने मग सांगा ना, खरं सांगा ना. मी काय करू बिन. <laughs> पोर काय होईल नाही काही नाही. हा रड काय काही करू नका. हा होय आवर आहे पटकन होय लवकर. काय हो कोणीच काय सांगितली राहणं बिन काही होईल काय माहिती. <laughs> कशी करा ना बिन मी. अण्णा सांगा ना अण्णा काय होईल अण्णा. लग्न बिन येतो ना अण्णा त्या बी काय सांगितले नाही आज माय. तू पाहुण्या ना का काय काय माहिती. हा आपण कोणी वाट की राहणू पण का हो बिन चला लागला धुळाला चालू होते चला लवकर पटकन ऐका ना. अरे आज मी तो बापू न्यारा कसा राही काय माहिती. बापूले सांगितले ना गाडी लावायला लाडेले ना त्याला बी मी काय ई नाही राहणार काय होईन माही ना. आता जायला काय माहिती बडवा बी लवकर येणार थोडे. हा आता काय आव बी काय रे बापू कवड्या सांगितलं आलता तू. हा काय काय म्हण म्हणतो कोणी गाडी बिडी भेटणी का नाही? हा
आ आ- अण्णा ते ते ॲम्ब्युलन्सवाला आले ना फोन, तो इरा ना, हा ईज लागेल म्हणे तो म्हणे, अं, रस्ता माझी म्हणे.
तू बी का पागलची रे, ॲम्ब्युलन्स वाला फोन लावले म्हणे. इन बाई ना पक्का येडपटे, कोणी बी गाडी येऊन ॲम्ब्युलन्सचा भरोसा राही राहतो.
आ- ऐका ई लागणे ना अण्णा, चला च- चला लवकर बसा तिना चला.
मायो का रे ना ते? हा अक्कान तेच ना घर कोण आजारी पण नऊ बिन. हा यो ॲम्ब्युलन्स मागायला होती डायरेक्ट. आणि माय काय माहिती बी नाही आणि आ, काय सांगा बी नाही ना माय अक्कानी. माय हो काय होईल होईन काय नाही बिन. हा का नंतर तब्येत बिगडी गी हो माय. नाही मला तर वाटत ना अक्कानी कस काय करली राहू बिन. हा नाही पैसाचा टेन्शन टेन्शन ना पाय रे माय हो. अक्काले बी पहिले बीपीना त्रास होता नाही माय हो. हार्ट अटॅक बिटॅक तर नाही ना बिन अक्काले. हा हार्ट अटॅक बिटॅक तर नाही ना. ओ my चांगलं चांगलं बोला ओ my. हा तुम्ही तर बाप आहे, तुम्हाला जिबल्या हाडच नाही पिन खरंच ना. मग नेमन नेमन शुभ शुभ बोला ओ my. अहो माय म्हणा काय तसं म्हणणार आहे का बरं, पण एक सांग सांगेल ना तू बा असं म्हणा तेव्हा जीव घाबरे हा बिन. नाही रे ना ताई लावा बरं फोन तुम्हाला मोबाईलवरती फोन लावा बरं अक्काले. ल्या माय म्हणे करम फुटी ना मोबाईल ना रिचार्ज फुल संपी जायचे ना हो माय. मग तुमने काल दिनच बोललो नाही का? आणि अं, मी म्हणतो या गुलव्यान पप्पाला सांगा आता रिचार्ज करा ना, म्हणजे भाव काय राहत म्हणजे रिचार्ज ना भाव वाढ झाले तुमले काय छे असं तसं गण आहे काढ बिन. नाही काम करा तुम्हाला जिनावर लावा म्हणा आटे निराश बिन दकच बरं लाई दकच बरं. हा लागी लागी तर आहे ना माय, पण फोन काय उचले नाही राहणार बिना अक्कान त्या. अरे ना ताई काय करा ना माया ते, काय करा ना काय माया ते. चला बरं दगूत बरं तपास करूत बरं काय आहे काय नाही समजी बरोबर आपले. नाही विचारा ना हो माया याई, काय बहिले तर विचारता का माय काय शे काय नाही करत ना कोठे लेग्यात मला बावले काय माहिती पीत. हा विचारा ना काय रे रिकामा डोकाला ताणली राहीन टगू सांगा ना ती बहिणी आयसीयू मा ऍडमिट करेल शे. हा मग थांबा म्हणे आता जायला ना बापू आणि कोमल शे ना त्या पोरांजोडी. काय तू बी एवढं टेन्शन लेस बरं, सतरा जाऊ तर विचाराय किती पोरले. हा मग कोणले भेटला त्रास नाही देऊ बरं मला नाही पटत असं. हा तुमले काय तुम्ही ओजी जाया काय जणात करत ना तुमला टेन्शनच नाही. मग हा पोऱ्या माझा हसता घेता अचानक काय की बरं त्याले विचारणं सोडीचं नाही देत म्हणजे झगडा करायला लागत त्या. वाटत मी विचारच ए बाई ना ऐकेच लेवाने का बिन ओ मोठ माय ओ बिन सांग ना बिन काय बी जायचे. हा नेमकं काय काहीच खुलासा देतात बी नाही ना बिन तुम्ही. या बी सांगतात नाही तुम्ही बी सांगत नाही. हा माणूसा जीवाला काढावाला करा ना सांग ना ओ बिन ओ बिन तू मोठ माझा ओजी रूप करू जाते ना ओ my. आजी डॉक्टर चेक करताय ना, थांबा ना किती वेळा सांगू तुम्हाला, नका टेन्शन घेऊ तुम्ही, काहीच होणार नाही बघा तुम्ही लागल्यास. मग तुम्ही रिकामी टेन्शन घेऊ राहिले खरंच ना, काही झालेलं नाही त्यांना, त्या बाळाला बी काही झालेलं नाही आहे. डॉक्टर गेले आता डॉक्टर सांगतील रिपोर्ट वगैरे आल्यानंतर. हां बसून घ्या तुम्ही, काय टेन्शन न घ्या. मग वहिनी का म्हणतं म्हणणे शांतता ते. हा का अजून काही विचार नाही विचारले अक्का ओ my अक्का.
<laughs> रीना व रीना <laughs> अक्का नका एवढं टेन्शन लिया, बरा विजय आपला भाऊ. मग एवढं टेन्शन नाही लेवा अक्का. हां आम्ही बिब्याई घेतो ॲम्ब्युलन्स दाखीन, पण काही नाही. हां बापून त्या भेटणार मला बाहेर, बापू दादा. हां मग मेडिकल आलेलं तर ते काहीच नाही म्हणे, एवढं काही होईल नाही म्हणे. नाही ना हो मायरी ना, या मर्दाचं काहीच सांगेना मला, कोणीच काहीच सांगेन राणा म्हणतं नेमकं काय होईल काय नाही, काय कोणी काही कबली नाही ना हो बिन. <laughs> खरं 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 कोण काहीच सांगेन नाही राहणार बिन. म्हणा दादा तर बोले बी नाही राहणार, उशी बी नाही की बी नाही राहणार. <laughs> अचानक काय गे माय देव बिजले कसंच त्यालाच कसंच बिन. <laughs> काय नाही अक्का, देवावर विश्वास ठेवा, बट व्यवस्थित होईल. काय काय नाही, बडं बरं व्यवस्थित होत. धीर धरो माणूस नाही फक्त. मग हां तुम्ही आमल्या इथलं धीर देतीच आणि स्वतः तुम्ही अशा करशात कसं झाली बरं. हम्म स्वतः तब्येत बिघडली शात ना माय, एवढं टेन्शन नका लिहा ना. हां आता मी आम्ही सांगितलं ना बापून त्या भेटणार आमले मेडिकल ठिकाणी. मग हां हा ते व्यवस्थित मस्त केस म्हणे असं सांगितलं ना. हा की राहणार म्हणे, मग भेटू का बा देतच नाही या, व्यवस्थित सांगतात बी नाही ना हो. हा शोभा हां भेटायला सुद्धा नाही काही, एक तास घ्या म्हणतं मला कोणाला फिरकताना बी दिसणार नाही. आणि माझ्याकडे इकडे विचारा माणूस सांगतात बी नाही म्हणतं व्यवस्थित. हां माणूसा जीव उचले काय माहिती का बिन, म्हणा जीव कसा विराडा मलाच माहिती बिन. <laughs> हा का त्या I C Maharaj ना तर नाही भेटू देतात. मग कोमल शेन म्हणे तर ते बापन त्या बोलणार ना. मग कोमल शे हा मग आता ते कोमल बाहेर ये ना तो जाईन, तुम्ही दखी याच्यात लागल्यास. नाही हो बिन, मला विश्वासच बसाव नाही, मला करत मला विश्वासच पटाव नाही तुम्हाला. मी जोपर्यंत मना नातून स्वतः दखत नाही डोळ्याभरी तोपर्यंत मना काय विश्वास बसत नाही बिन कोणावर. मला तर अजिबात धीर बटवणे मला. <laughs> नका का अशा काय येडापणा करा ना तुम्ही. मग नादाल लेकरून मायक तुम्ही इथल्या धीर देते एवढ्या खंबीर बाई तुम्ही, आणि तुम्ही अशा करा ना मग. का हो मावशी कुठं चालले तुम्ही? किती वेळा सांगू बरं मी तुम्हाला, इकडं अलाउड नाही आहे, तरी पण तुम्ही ऐकतच नाही राव. हां किती वेळा सांगू नाही, तुम्ही तेच तेच तेचच करता खरंच ना. हां पेशंटला डिस्टर्ब होतं इकडं, मग इकडं नाही यायला लावलंय तरी पण येतातच राव तुम्ही. आ काय नाही हो बिन, बटे बटे बडा पाय दुखायला लागत ना, पाय जामी घेत म्हणाला म्हणून पाय मोके करायला इरा ना मी इकडे तिकडे. हां नाही नाही तिकडे नाही जात मी, तू टेन्शन नको ना बिन. मग नाही जावा मी तिकडे, मला समजत ना. मग मग नाही जावा मी. ते तेच ना म्हटलं. हां हां परत परत मी सांगणार नाही तुम्हाला, आणि मला दिसू पण नका इथं, थोडं तिकडे जा बरं, नाही तर मग तुम्हाला जर फिरायचं असेल तर बाहेर जा. नाही नाही मी चाल चालली ना बहीण आता मी, मग मी चालली. मी मी नाही मी नाही यावं ना परत आठे. मग मग तू तू जाय ना, मी लगेच चाललो. गई वाटतं ते. हां पटकन नाही जाणार बढिया ते.
नाही पण तू बी कितली पागल म्हणो बरं संगीता. हा त्या चार ते पाच जणी आणि तू एकटी, तू खरंच बत्ती का बरं त्यासले? मग तुम्ही थोडं डोकं वापरू ना. हा आणि त्या चार पाच जणीच ना चालले की लढाई करायले लिहिता कुठी, मग काय खरं नाही तुला.
हम्म, मानणं पडी बरं, तुमल्याच मानणं पडी म्हणतं. मग तुम्ही नाही म्हणाल्यात कोण लिहा ते त्या रांडासनी मला मारली जा आणि तुम्ही लिहा म्हणता जखमवर मीठ चोळाले तुम्ही शेतीस ना.
तसं नाही वा, पण मग शेवट तेच होय ना ना माणूस कुठेतरी बुद्धी बी वापरू. समोर ना तर काटा काढणारच ना, थोडा टाईम बी दाखना पडस, टाइम टेबल. हां काय उचलली जीप लावली टाळ्याला, जवळ टाईम नाही टेबल नाही चाल नाही तू तटे.
तर टाईम बघा ना तुम्ही आते हा ठोगुले दाखा म्हणता नाही, मी म्हणतो बारा गावनं पाणी पाजाडं ना तर बोलज्यात त्याला एक गाव माहीत नाही, बारा गाव आहेस मी हाकलसू म्हणतो जी तटे जाई ना तटे तिला सूप मारावं देवाने. आई वचन आहे म्हणतं म्हणाला. हा आई ध्यान माट्यावच्यात लागल्यास तिले काय वाटी गे. हा एकटी दुकटी दकीन मारले ना तिने माले. बरं बेटा म्हणा तुला दिन होता ना आज, पण दाखा ना तुम्ही पुढला. हम्म तिला साधी आहे नाही करावं म्हणतं, रंजेश नाही करावं मी.
मायो असं काय बी करणार शिबीन. हां ते अक्काशी म्हणता अक्का अख्खा गावले उरी पुरी निघली ती, आणि तू नका ती ना काय काटा निघाय.
अख्खा गावनी जिराई होई तिनी, पण आई इन संगे पंगा पडेल नव्हता म्हटलं. आ ते पळी झाले ना पंगा, दगा तिना कसा हाल करस मी ते.
मायो काय करणार शिबीन तू असं?
आई तर टाइमच सांगे ना बरोबर, मी नाही बोली जागाडच म्हणतं, नाही ते करी जागाड सुद्धा का तुम्ही लागल्यात.
अहो नाही म्हटलं आता झालं ना, देऊन आले ना पैसे, चला ना मग आता. हां किती दिवस राहायचं बरं इथे? हं, मला इथं करमत नाही काही नाही. हां इथे एकटं घरी येऊन जातं इथं. हं, दुपारी किती जीव घाबरतो तुम्ही गेले आणि मला किती जीव घाबरायचा. भाई ना तुले तुला जीवनी पडेल शी. अरे आटे म्हणा काय आलो ते मला माहिती काय आलो आहे बरं तुमचे. मग आता देऊन घ्या आले ना पैसे, चला ना मग आता झालं ना आपलं काम. तुम्ही तरी बी इथंच हं, काय करा नाही गड्या, चला लवकर. काय पैसे देऊन आलो आणि काही नाही. हां, अजून दोन लाख रुपये मागतोय तो. बापरे दोन लाख रुपये कसं काय? वीस लाख रुपये तर पूर्ण दिले होते ना, कमवतेच तुम्ही खाऊन गेले दोन लाख रुपये. हो मग भूक लागून गेली ती मला रस्त्यात, खाऊन घेतली मी ते दोन लाख रुपये. तर काय बोलते हा, अरे थोडं थोडं भान तर ठेवत जाय बोलायच्या वेळेस. मग अरे ते एक्स्ट्रा दोन रुपयाला दोन लाख रुपये मागू राहिला तो. हं, आठ दिवस लेट केला म्हणून. बाई, बेकार काम आहे वगैरे. आता एवढे पैसे आणायचे कुठून म्हटलं. आता सगळे सात सगळ्या साईट नातेवाईक सगळ्यांना तो गंडून आलोय आपण. हां हो ना, आता काय करायचं मग, कसं करायचं? हां आता तर आपल्याकडे एक रुपयासुद्धा नाही म्हणतं, खायला सुद्धा पैसे नाही आपल्याकडे, कुठून आणशील एवढे दोन लाख रुपये आता? काही ना काही जुगाड तर करावाच लागणार आहे, त्याशिवाय चालणार नाही अजिबात. हां आणि नेमकं असं आहे, पैसे नाही दिले ना तो हं, काहीच सांगता नाही तो काय करून टाकेल काही नाही. हां आणि नेमकं कागदपत्र सुद्धा परत दिले नाही त्या गदड्याने, नाही तर ते आपल्या पुण्याचे फ्लॅट आणि वेअरहाऊस विकून अं, पैसे आले असते तेवढं बरं झालं असतं. फ्लॅटचे प कागदपत्र आणि वेअरहाऊसचे कागदपत्र पण त्याच्याचकडे आहे सगळे. नाही असं करा ना मग, एखादा नातेवाईक असेल ना, हां त्यांच्याकडनं मागून बघा. एखादा नातेवाईक असेल ज्याला काही माहिती नसेल आपल्या हे असं झालंय बा. कुठलं काय, अरे ते अक्का देळशा नाही मला माहिती आहे, त्या अक्काने सगळ्यांकडे सांगून ठेवलं असेल की याला देऊ नका का त्याला देऊ नका असं.
पण तुम्ही तर सांगत होते ना की अक्काचा जो पुई भाऊ आहे म्हणे, अक्काचा आणि पुई भाऊचं पटत नाही बुवा असं, तिकडे सांगून बघा ना. अरे आधीच त्या अक्काचं आणि त्याच्या पुई भाऊचं जमत नाही आणि त्यातवरून तो पैसे कशाला देईल बरं आपल्याला? अहो लावा ना लाकडी ना मकडी, तुम्हाला काय हां ते पुई भाऊचं ना अक्काचं पहिले किती जमायचं, आता कशामुळे जमत नाही? हां मग समजलं का तुम्हाला आता?
अरे हा चाल बरोबर आहे. हा त्यांचं ते मागं एकदा झालं होतं नाही का, त्याच्यामुळे जमत नाही. बरोबर आहे बरोबर आहे. हां हुशार बिशार आहे म्हणा तू तशी, हां तेच करावं लागणार आहे. बरोबर आहे बरोबर.
मग ते तर मी पहिल्यापासूनच आहे.